Friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम गिचका न होणारी अगदी मोकळी मोकळी अशी उपवासाच्या साबुदाण्याच्या खिचडीची रेसिपी. रेसिपी कुठे स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. खिचडी करण्याच्या आदल्या दिवशी रात्री मी इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये हा साबुदाणा टाकून घेतला आणि 2 ते 3 पाण्याने साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा. साबुदाणा स्वच्छ धुवून झाला की जेवढा हा साबुदाणा आहे ना तेवढंच पाणी मी टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये जास्तचं पाणी नाही टाकायचं आहे, जेवढं साबुदाणा भिजतोय तेवढंच पाणी टाकायचं. मग याच्यावर झाकण ठेवून रात्रभर ह्याला मी सोक करण्यासाठीच म्हणजेच भिजत ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता साबुदाणा जो आहे तो मस्त असा अगदी मोकळा मोकळा झालेला आहे आणि चांगला भिजला गेलासुद्धा होता. तर एका पॅनमध्ये इथे मी पाव वाटी कच्चे शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियम टू हायच्यामध्ये ठेवली आणि 3 ते 4 मिनिटं कच्च्या शेंगदाण्यांना असं थोडंसं डागाळी येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आणि मग त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये ही शेंगदाणे काढून घेतलेले आहे. आता खिचडीसाठी म्हणून तुम्हाला जर काही शेंगदाण्यांच्या साली काढायच्या आहेत तर तुम्ही काढू शकता, वगळू शकता त्यांना. आता मी मिक्सरमध्ये इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्हाला इथे तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घ्यायच्या आहेत. आणि याला मिक्सरमधून फिरून ह्याची भरड तयार करून घेतली आणि याला साईडला ठेवून घेतलेलं आहे. भरड थोडीशी जाडसरच तयार करायची आहे. आता पॅनमध्ये इथे मी 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही ते तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तूप चांगले गरम झाले की मग ह्याच्यामध्ये 1 चमचा भरून जिरं टाकून घेतलं. आता ज्यांना जिरं चालत नाही उपवासाला त्यांनी हे इथे जिरं वगळलं तरी चालेल. आणि जी भरड तयार केली होती शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीची, ती भरड मी या तुपामध्ये इथे टाकून घेतलेली आहे. आणि फक्त 1च मिनटं या भरडीला तुपामध्ये थोडंसं परतवून घ्यायचं आहे. भरड परतत असताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आता 1 मिनटं झाल्यानंतर जे साबुदाणे होते ते मी या भरडीमध्ये टाकून घेतलेले आहेत. म्हणजे शेंगदाण्याच्या भरडीमध्ये हे साबुदाणे टाकून घ्यायचे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचे. साबुदाणे मिक्स करत असताना गॅसची फ्लेम इथे मीडियम टू स्लोच्यामध्येच ठेवायची आहे. साबुदाणे भिजवण्याच्या आधीच स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, मग त्याला भिजवायचं आहे. काही लोक साबुदाणे भिजल्यानंतर त्याला पुन्हा एकदा धुतात, तर त्यावेळेस काय करायचं, त्याला तुम्ही जर धुवत असाल तर धुतल्यानंतर त्याला चांगलं त्याच्यातलं सर्व पाणी जे आहे ते पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं की साबुदाणे मोकळे तयार होतात आणि त्याचा गिचका होत नाही. आता साबुदाणे चांगले या भरडीमध्ये मिक्स केल्यानंतर मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. मी इथे अर्धा चमचा मिठाचा वापर केला होता. त्याचबरोबर मी चिमूटभर साखर टाकून घेतली. साखर इथे टोटली ऑप्शनल आहे, टाकायची तर टाकू शकता, पण टाकली तर सुंदरच लागते खायला, पण नाही टाकली तरीही चालतं. आता मीठ आणि साखर चांगली ह्या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि साबुदाणे एकदम सुरुवातीला पांढरा पांढरा असा होता आणि नंतर हळूहळू जसा तो शिजत जातो ना तसा तसा तो असा ट्रान्सल्युशन व्हायला लागतो. साबुदाणे मी इथे पॅनमध्ये टाकल्यानंतर त्याला 7 ते 8 मिनिटे मीडियम फ्लेमवरती चांगलं परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर 2 ते 3 मिनिटं स्लो फ्लेमवरती परतवायचे. मग गॅसची फ्लेम बंद करायची आणि गरमागरम साबुदाण्याची खिचडी मी इथे सर्व केलेली आहे.
ही मोकळी मोकळी साबुदाण्याची खिचडी घरामध्ये नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खायला एकदम उत्तम लागेल. आणि जर का तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.